नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माहिती मोलाची या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण ज्ञानात्मक अध्ययन उपपत्तीचा अभ्यास करणार आहोत. ज्ञानात्मक अध्ययन उपपत्ती यामध्ये कोणकोणत्या उपपत्तीचा समावेश होतो, त्याचबरोबर त्या उपपत्ती कोणी मांडल्या आहेत याची देखील आपण यामध्ये माहिती पाहणार आहोत. कोहलर यांची समाकारवादी किंवा समशिष्टवादी उपपत्ती, आसुबेल यांची अध्ययन व अनुपदेशन उपपत्ती, ब्रुनर यांची ज्ञानात्मक उपपत्ती, कर्ट लिव्हिन यांची क्षेत्रीय उपपत्ती, टोलमन यांची संकेत अध्ययन उपपत्ती, गॅग्ने यांची श्रेणीबद्ध अध्ययन उपपत्ती. तर आपण कोहलर, आसुबेल, ब्रुनर आणि कर्ट लिव्हिन यांचीच उपपत्तीचा अभ्यास सविस्तरपणे करणार आहोत. परंतु टॉलमन आणि गॅग्ने यांची देखील उपपत्ती अध्ययन उपपत्तीमध्ये येते किंवा त्यांची कोणती उपपत्ती आहे यावर देखील प्रश्न पडू शकतो. यासाठी माहिती लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. तर सुरुवातीला आपण कोहलर यांची समाकारवादी उपपत्ती किंवा समशिष्टवादी उपपत्ती अभ्यासणार आहोत. विसाव्या शतकाच्या पहिल्या दशकापर्यंत मानसशास्त्राच्या अभ्यासावर रचनावादाचा प्रभाव होता. नंतरच्या काळात कोहलर, कोफका आणि वर्दॅमर यांनी अध्ययनाचे स्वरूप अवबोधाच्या स्वरूपात मांडले. मानसशास्त्रातील समशिष्टवादी किंवा समाकारवादी मानसशास्त्रज्ञांनी अध्ययन प्रक्रियेची वेगळी उपपत्ती मांडली. त्यांच्या मताप्र त्यांच्या मतानुसार अध्ययन म्हणजे समस्यायुक्त परिस्थितीचे संपूर्ण व संकलित निरीक्षण, तिचे मर्म जाणून समस्या सोडवणे म्हणजे अध्ययन होय. समशिष्टवादी विचारवंतांनी प्रयत्न प्रमाद पद्धती किंवा अभिसंधान प्रक्रिया यावर टीका केलेली दिसून येते. त्यांच्या मते अध्ययन हे समशिष्ट स्वरूप आहे, त्याचा अभ्यास पथकपणे न करता संकलित स्वरूपात करावयास हवा. त्यांच्या मतानुसार समग्रता हा घटक अध्ययनात अत्यंत महत्त्वाचा मानला पाहिजे. कोणत्याही बाबीचा अभ्यास पथकपणे न करता समग्रपणे केला पाहिजे. त्यांच्या मते अध्ययन हे मर्मदृष्टीने होते.
समाकारवादी उपपत्तीचे किंवा समशिष्टवादी उपपत्तीचे शैक्षणिक महत्त्व अभ्यासू. मुलांना मुळाक्षरे शिकवताना अ अननसाचं किंवा क कमळाचं, ग गणपतीचं असे शब्द शिकवावेत. यातून मुळाक्षरांची ओळख होते. भूमितीतील उदाहरणे सोडवताना त्या समस्येतील निरनिराळ्या घटकांचा परस्परांशी असलेला संबंध अध्ययनार्थ्याच्या ध्यानात आणून द्यावा. भूगोलात नद्या, डोंगर, पिके असे तुटक न शिकवता लोकजीवन हा समग्र घटक विचारात घेऊन शिकवावे. अध्यापन तुटक न करता सलगपणे करावे. शास्त्रात प्रथम शरीर, शरीर संबंधी सामान्य माहिती सांगून मग शरीराचे अवयव, संस्था व कार्य शिकवावे. एखादी कथा शिकवताना प्रथम संपूर्ण गोष्ट सांगावी, मग कथेचे भाग करून कथा शिकवावी. तर यानंतर आपण कर्ट लेविन यांची क्षेत्रीय उपपत्ती अभ्यासणार आहोत. लेविन यांनी प्रेरणा आणि व्यक्तिमत्वाचा विचार केला. त्यांच्या मते अध्ययनात परिस्थितीच्या समाकाराला अधिक महत्त्व होते. त्यांनी अध्यापनाच्या प्रेरणेकडे विशेष लक्ष केंद्रित केले. विविध संकल्पना आणि संज्ञा यांच्या मदतीने त्यांनी आपली ज्ञानात्मक क्षेत्रीय उपपत्ती मांडली. लेविन यांच्या मते क्षेत्र म्हणजे व्यक्ती जेथे राहते तेथील परिस्थितीचे वैशिष्ट्य होत. ज्या बाबींना व्यक्ती प्रतिसाद देते त्या सर्व बाबी म्हणजेच क्षेत्र होय. या क्षेत्रात भौतिक व मानसिक दोन्ही प्रकारचे घटक समाविष्ट असतात. क्षेत्रामध्ये विविध वस्तू, व्यक्ती, विचार, कल्पना, मानसिक ताण या सगळ्या बाबींचा समावेश होतो. लेविनच्या मते व्यक्तीचे वर्तन हे वर्तमान काळावर आधारित असते. वर्तनाचा भूतकाळाशी व भविष्यकाळाशी काहीच संबंध नसतो. अध्ययन क्षमता म्हणजे जीवन क्षेत्राचे स्वरूप होय. व्यक्तीच्या वर्तनावर प्रेरणा चांगला परिणाम करते. प्रबलीकरणाला अध्ययनात महत्त्वाचे स्थान आहे. लेविन म्हणत, शिक्षकांनी विद्यार्थ्यांसमोर उद्दिष्टे स्पष्टपणे ठेवावीत, त्याचबरोबर विद्यार्थ्याच्या स्वकल्पनेला प्रोत्साहन द्यावे. यानंतर बांदुरा यांची सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती.
बांदुरा यांच्या उपपत्तीमध्ये निरीक्षण आणि अनुकरण या गोष्टींना महत्त्वाचे स्थान आहे. त्याचबरोबर प्रतिकात्मकता आणि स्वयंनियंत्रण यावर भर दिलेला दिसून येतो. सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्तीचे काही वैशिष्ट्ये आहेत. विद्यार्थी हा नेहमी आदर्शाच्या शोधात असतो. त्याला आदर्श प्रत्यक्षपणे दिसले तर चांगलेच, नाहीतर तो चित्रपट, कथा, कादंबऱ्या, नाटकातून आदर्शाचा शोध घेण्याचा प्रयत्न करतो. अध्ययनार्थी आदर्शाचे निरीक्षण करतो, त्यांच्या संबंधी ऐकतो, पाहतो आणि त्यांना आपल्या डोक्यात साठवून ठेवतो. आदर्शाचे परिणामही मेंदूत जतन करून ठेवतो. अध्ययनार्थी आदर्शाचे निरीक्षण करतो, तसे वागण्याचा प्रयत्न करतो, आपल्या वर्तन प्रबलनाची आशा करतो. म्हणजेच तो जसा वागत आहे याची लोकांनी वाहवाह करावी असे त्याला वाटत असते. आपले वर्तन इतर लोकांना कितपत आवडते, कितपत आवडत नाही याचा शोध घेतो. चांगली प्रतिक्रिया व्यक्त झाली तर वर्तन करतो, विरोध झाला तर अध्ययनार्थी त्या वर्तनाचा त्याग करतो. सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्तीत चार उपक्रिया समाविष्ट आहेत. नंबर एक अवधानात्मक प्रक्रिया, नंबर दोन धारणात्मक प्रक्रिया, नंबर तीन कौशल्याचे निरीक्षण व अनुकरण, नंबर चार आहे प्रबलीकरण. पुढे आहे शैक्षणिक महत्त्व. या उपपत्तीत व्यक्ती विकासासाठी निरीक्षण व अनुकरण यांचा वापर केला जातो. अध्ययनार्थ्याच्या वर्तनात सुधारणा घडून येते. चांगले साहित्य, उत्कृष्ट आदर्श तसेच चांगले चित्रपट यातून चांगली व्यक्तिमत्वे साकार होतात. सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती म्हणजे ज्ञानात्मक व प्रबलीकरण सिद्धांत यावर बांधलेला पूल आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या होत्या अध्ययन उपपत्ती, ज्ञानात्मक अध्ययन उपपत्तीमध्ये समाविष्ट असलेल्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो हे अवश्य कळवा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमचा अभिप्राय आमची ताकद असते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत अभ्यास करत राहा, यश तुमचंच आहे.